हॉर्न का वाजवले म्हणून चालत्या गाडीच्या टॉपवर चढून वाहन चालकाला मारहाण हॉर्न का वाजविले या रागातून एका तरुणाने चक्क चालत्या चार वाहनावर चढून चालकाला मारहाण केली आय टी आय चौकात ही घटना घडली आहे घटनेनंतरच वाहन चालकाने वाहन पोलीस ठाण्यात नेले मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे काश नागर भोजे हे डॉक्टर आहेत याच लोहा तालुक्यातील माळा फोणी हे रुग्णालय आहे नेहमीप्रमाणे ते चार चाकी वाहनातून हॉस्पिटलला जात होते आय टी आय चौकात एका तरुणाने हर्न का माजरीत आहे असे म्हणत गाडीच्या टॉप वर चढला आणि नागर मारहाण करण्यास सुरुवात केली बघणाऱ्यांनी मोठी गर्दीही केली होती आज सकाळी माझ्या घरून जेव्हा माझ्या ड्युटीच्या ठिकाणी निघालो होतो मी लोहा तालुक्यामध्ये येथे डॉक्टर या पेशाने व्यवसाय करतो इथून घरून निघालो असताना रस्त्यामध्ये थोडी ट्राफिक जमा झाली होती ट्राफिक जमा झाली असताना एक इसम माझ्या समोर आला इसम समोर येऊन माझ्यावर तिनं दमदाटी केली हे गाडी लवकर काढ इथून इथं वेळ थांबणार आहेस तू तुला बघायची का लवकर जा इथून आणि तो असं बोलत बोलत डायरेक्ट माझ्या अंगावर हानमारी करायला आला माझ्या गाडीवर चढला त्यांनी मला दोन चार हातपाई पण केलेली आहे आता त्यासाठी मी रस्त्यातून येत असतानाही तो तो माझ्या गाडीवर चढलेला होता आणि वरून मला मारहाण करत होता आपल्या प्रतिनिधीकडे तसा तो विडिओ पण आहे त्याची सत्यता पडताळायची असेल पण हा नांदेडमधल्या ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आणि हे असे अरेरावी अशी गुंडेगारी आमच्यासारख्या डॉक्टरी पेशातल्या लोकांना इतकं अवघड वाटत आहे की सध्या श्री इथल्या प्रशासनाने अशा लोकांवर काहीतरी कडक बंदोबस्त केला पाहिजे अशी माझी मागणी मी त्याला काहीच केलं नाही मी गाडी चलत चलत सरळ पोलीस स्टेशनला घेऊन आलो त्याला शिवाजीनगर स्टेशनला इसनचीन माझी काहीच ओळख नाही माझं काहीच नाही रस्त्यावर तो उभा टाकला होता उभा टाकल्यानंतर मी फक्त हॉर्न दाबलो होतो गाडीचं हॉर्न कसं काय दाबला म्हणून तो माझ्या अंगावर आला आणि मला हानामारी करायला लागला